नमस्कार, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज आपण पनीरची एकदम नवीन आगळी वेगळी रेसिपी बघणार आहोत. म्हणजेच काय, हैदराबादी स्टाईल पनीरची रेसिपी आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं गॅसवरती मी ठेवली आहे कढाई. कढईमध्ये मी इथं चार ते पाच चमचे तेल टाकलेलं आहे. पनीरचे दोनशे ग्राम पनीरचे लांब तुकडे करून घेतलेले आहे. या तेलामध्ये आपण मध्यम आचेवरती अगदी दोन ते तीन मिनटं छान असे या तेलामध्ये तळून घेऊया. पनीरचा रंग थोडासा बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याच रंगावरती आपण पनीरचे तुकडे झाऱ्याच्या साहाय्याने एका प्लेटीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊया. आता कढईमध्ये तेल उरलेलं आहे, या तेलामध्येच आपण मसाला भाजून घेऊया. त्यासाठी इथं पाच ते सहा मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहे. या तेलामध्ये आपण हा कांदा छान असा परतून घेऊया. सोबतच यामध्ये टाकूया दोन तीन हिरव्या मिरच्या, चार पाच लसणांच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रकचा तुकडा. तो पण ह्या तेलामध्ये आपण ह्या कांद्यासोबतच सारखा असा ढवळत छान असा परतून घेऊया. कांद्याचा बराचसा रंग बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. खूप लालसर रंग किंवा खूपच लाल रंगावरती कांदा भाजायचा नाहीये. अगदी थोडासा हलकासा ब्राऊन झाला की कांदा आपण काढून घेणार आहोत. तर इथं बघू शकता कांद्याचा बऱ्यापैकी रंग बदललेला आहे. आता आपण हा भाजलेला कांदा एका ताटामध्ये काढून घेऊया. मसाला थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घेऊया. त्यासोबतच याच्यामध्ये मूठभर अशी ताजी पुदिन्याची पानं घ्यायची आहेत आणि त्यानंतर इथं थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून अशी, ती पण ह्याच्यामध्ये आपण टाकूया आणि सोबतच थोडंसं पाणी टाकून आपण हा मिक्सरमध्ये बारीक मसाला करून घेऊया. त्यानंतर इथं गॅसवरती कढईमध्ये दोन चमचे तेल ठेवलं आहे. तेल छान असं तापलं की ह्याच्यामध्ये एक तमालपत्र, दोन लवंग, दोन मिरे, एक दालचिनीचा तुकडा आपण ह्या तेलामध्ये परतून घेऊया. सोबतच ह्याच्यामध्ये ह्या तेलामध्ये मिक्सरमध्ये बारीक केलेली ग्रेव्ही किंवा हा मसाला आपण ह्या तेलामध्ये अगदी दोन ते चार मिनटं छान असा मध्यम आचेवरती परतून घेऊया. तर इथं बघू शकता पुदिना आणि कोथिंबीर टाकल्यामुळे ग्रेव्हीचा रंग हिरवा आहे. सोबतच एका वाटीमध्ये घेऊया दोन चमचे दही. दह्यामध्ये आपण इथं आवडीनुसार दोन चमचे पनीर मसाला घेतलेला आहे आणि या दह्या दह्यामध्ये आपण चमच्याच्या साहाय्याने असा मिक्स करून घेऊया. त्यानंतर इथं बघू शकता अगदी तीन ते चार मिनटं झालेला आहे. मध्यम आचेवरती आपला हा मसाला परतून झालेला आहे. सोबतच याच्यामध्ये अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरा पावडर टाकूया आणि एक चमचा लाल तिखट पावडर मी इथं घेतलेला आहे. हा सुका मसाला पुन्हा एकदा आपण ह्या मसाल्याच्या ग्रेव्हीमध्ये छान असा परतून घेऊया.
तर इथं बघू शकता थोडासा या ग्रेव्हीला तेल सुटलं की समजून घ्यायचं की आपला मसाला परतून झालेला आहे किंवा हा मसाला परतला गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वाटीमध्ये दह्यामध्ये जो पनीर मसाला मिक्स केला होता तो पण ह्याच्यामध्ये ह्या ग्रेव्हीमध्ये आता टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा सतत असं ढवळत या ग्रेव्हीमध्ये हा मसाला परतून घ्यायचा आहे. तर इथं अगदी एक ते दोन मिनटं मध्यम आचेवरती पुन्हा एकदा आपण हा मसाला छान असा परतून घेऊया. छान असा खमंग वास सुटला बघू शकता तुम्ही. त्यानंतर मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण ह्या ग्रेव्हीमध्ये पाणी टाकूया. पनीर मसाला बनवण्यासाठी जास्त पाण्याची गरज नाही आणि पनीर हे लवकर शिजते. सोबतच थोडंसं पाणी टाकून आपण ह्या ग्रेव्हीला उकळी काढून घेऊया. त्यानंतर इथं चवीनुसार मीठ टाकूया आणि पनीरचे तळून घेतलेले तुकडे किंवा हे पीस याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये टाकूया. आता त्यानंतर एकदा चमच्याच्या साहाय्याने हलवून घेऊया आणि त्यानंतर यावरती ठेवूया झाकण. झाकण फक्त अर्धवट ठेवायचं आहे आणि बघू शकता इथं कढईवरती एका साईडला मी झाकण ठेवलेलं आहे आणि सोबतच एका साईडला इथं चमचा पण ठेवलेला आहे. अशा प्रकारे झाकण ठेवून आपण पाच ते दहा मिनटं हे पनीर शिजवून घेऊया. तर मंडळी इथं बघू शकता दहा मिनटं झालेले आहेत आणि मस्त असा आपला हैदराबादी स्टाईल पनीर मसाला तयार झालेला आहे. नेहमीपेक्षा आगळा वेगळा आजची ही पनीर रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही पण वेगळ्या पद्धतीचे पनीर बनवण्याचा विचार करत असाल तर अशी ही पनीरची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. खायला खूप अप्रतिम चव देते. नेहमीपेक्षा काहीतरी पनीरची वेगळी रेसिपी खायलाही खूप छान वाटते. तर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.